नर्मदे हर. मित्रांनो, आज परिक्रमेचा सहावा दिवस. काल रात्री साई अकॅडमी दवाना ह्या ठिकाणी आमचा मुक्काम होता. आज दवान्याहून आम्ही निघालोत. नर्मदे हर. काल आमच्यापासून दूर गेलेले परिक्रमावासी आम्ही दवानाहून निघाल्यानंतर 3 किलोमीटरवर असणाऱ्या लखनगावमध्ये आमची परत भेट झाली आणि त्याप्रमाणे आम्ही परत पुढचा प्रवास बडवानीच्या साईडनं चालू केलेला आहे. रात्रीच्या प्रवासानंतर सगळे परिक्रमावासी बिथरलेले होते, मागे पुढे इकडं तिकडं झालेले, परंतु सगळेच जण आज दुपारी ह्या तलवाडा डॅम ह्या ठिकाणी सगळेजण एकत्र परत जमलोत आणि त्याच्याप्रमाणे आम्ही आमचा पुढचा प्रवास हा चालू केलेला आहे. तलवाडा डॅबहून पुढे निघताना आमचे सगळे आमच्यासोबतचे परिक्रमावासी. नमस्कार मित्रांनो, नर्मदे हर. आज परिक्रमेचा सहावा दिवस. आज सकाळी साई अकॅडमी दवाना येथून निघून आम्ही बाहेर निघालो, परंतु आमच्यासोबतचे राजू काका जोशी आणि गणेशजी ढवळे आणि त्यांच्याबरोबर अशोक काका जगताप, अशोक राजेभाऊ आणि गणेशजी हे दौंडचे राहणारे आणि अशोक काका हे इंदोरीमधले राहणारे. ह्यांना काल आमच्यापर्यंत साई अकॅडमीपर्यंत यायला उशीर झाला आणि ते मागे कुवा या गावी थांबले होते. ते येईपर्यंत आम्ही साई अकॅडमीमध्येच थांबलो आणि ते आल्यानंतर आम्ही म्हणजे आमचा पुढचा प्रवास त्या ठिकाणी सुरू केला. पुढे आम्ही आल्यानंतर लखनगावपर्यंत आम्ही 3 किलोमीटर, दवानापासून लखनगाव हे 3 किलोमीटर आहे, 3 किलोमीटरपर्यंत आलो. त्या ठिकाणी काल म्हणजे आमचे 3 तिरपट झाले होते. एक जण एकीकडे गोवाला राहिले, एक जण ब्राह्मणगावला गेले आणि आम्ही साई अकॅडमीमध्ये आलो. जे ब्राह्मणगावला गेले होते ते गणेशराव, नंदू काका जगताप, नंदू काका भागवत आणि आमचे मास्टर टुडवे हे मध्य प्रदेशचेच आहेत. तर ते त्या ठिकाणी आम्हाला लखनगावला भेटले आणि लखनगावला भेटल्यानंतर आम्ही आमचा पुढचा प्रवास सुरू केला. लखनगाव पुढे आल्यानंतर फतेपूर या ठिकाणी आम्ही थोडा वेळ विश्रांती घेऊन पुढे निघालो आणि तलवाडा डॅम या ठिकाणी मा नर्मदा आश्रम या ठिकाणी त्यांनी आमच्या दुपारच्या प्रसादाची व्यवस्था केलेली होती. त्या ठिकाणी प्रसादी घेऊन आम्ही पुढे निघालो आणि पुढे निघाल्यानंतर तिथून पुढे मण्डवाडा म्हणून जे गाव आहे, त्या मंडवाड्यामध्ये नागेश्वर महादेव मंदिर आहे. त्या नागेश्वर महादेव मंदिरामध्ये आम्ही त्या ठिकाणी आजचा मुक्काम या ठिकाणी केला. पुढे छापरी फाटा म्हणून एक 3 किलोमीटर गाव आहे, परंतु आज हे सगळ्याची हुकाचूक झालेली आणि सगळे एकत्र आले, त्याच्यामुळं थोडंसं मागे पुढे कोणाचं जास्त कोणाचं कमी ह्याप्रमाणे आम्ही सगळं उरकून घेऊन आज थोडासा आमचा प्रवास कमी झाला, त्यांचा सगळ्यांचा जास्त झाला. त्यांचा 25-25 किलोमीटर झाला, आमचा 17-18 किलोमीटर झाला. त्याप्रमाणे आजचा आम्ही आज प्रवास संपून आजचा या ठिकाणी मुक्काम केला. नर्मदे हर.